जी हाँ, आप अपने स्क्रीन पे देख सकते हैं कि हम लैंडर मॉड्यूल।
2023 हे वर्ष भारतासाठी लक्की वर्ष मानायला हरकत नाही. या वर्षात भारतानं अनेक अंतराळ मोहिमा तर राबवल्याच, पण आता वर्षाच्या सरतेशेवटी इस्त्रोनं आणखी एक आनंद वार्ता दिली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्त्रोनं 2040पर्यंत मानवाला चंद्रावर पोहोचवण्याची घोषणा केली आहे. तर ही घोषणा नेमकी काय आहे आणि भारताचं अंतराळ मोहिमेतील पुढचं पाऊल कोणतं, हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. अलीकडेच इस्त्रोनं Chandrayaan-3चे प्रोपल्शन मॉड्यूल चंद्राच्या कक्षेतून पृथ्वीच्या कक्षेत परत आणले. विशेष म्हणजे अशा प्रकारे दुसऱ्या ग्रहावरील अंतराळयानाला आपल्या ग्रहावर परत आणण्याची ही पहिलीच वेळ असल्याने इस्त्रोच्या आत्मविश्वासात नक्कीच भर पडली आहे. त्यामुळेच भविष्यात अशा प्रकारच्या मोहिमा आखण्यासाठी भारत पूर्णपणे खंबीर बनलाय. Chandrayaan-3च्या अभूतपूर्व यशानंतर प्रथमच भारतीय मानव चंद्रावर पाठवण्याचं नियोजन भारतानं सुरू केलंय. या मोहिमेसाठी भारतीय हवाई दलातील 4 नामांकित अंतराळवीरांची निवड करण्यात आली आहे. इस्त्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी मनोरमा इयरबुक 2024 या पुस्तकातील एका लेखात ही माहिती दिली आहे. इस्त्रोनं 2040पर्यंत मानवाला चंद्रावर पाठवण्याची योजना आखणं सुरू केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मानवाला चंद्रावर उतरवण्याच्या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना दिल्यानंतर आता इस्रो पूर्णपणे तयारीला लागलाय. भारतानं 21 ऑक्टोबर रोजी गगनयान मोहिमेची टेस्ट व्हेईकल ॲबॉर्ट मिशन 1 ही पहिली चाचणी यशस्वीरित्या पार पाडली.
4, 3, 2, 1, 0.
गगनयान 2025, अंतराळ स्थानक 2035 आणि भारताचं चंद्रावर पाऊल 2040 या भारताच्या महत्त्वाकांक्षी योजना असून त्या पूर्ण करण्यासाठी भारत सज्ज झालाय. एवढंच नाही तर येत्या 2035पर्यंत भारत अवकाशात स्वतःचं अंतराळ स्थानक उभारण्याच्या तयारीत आहे. हे अंतराळ स्थानक एकूण 20 टन वजनाचं असेल आणि ते पृथ्वीपासून सुमारे 400 किमी अंतरावर असेल. यानंतर गगनयान मोहिमेअंतर्गत 2040मध्ये भारतीय मानव चंद्रावर पहिलं पाऊल ठेवेल. ही मोहीम आव्हानात्मक असली तरी भारतानं सिद्ध केलेल्या क्षमतांचा विचार केल्यास ती नक्कीच सहजसाध्य आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.